आता मी तुम्ही राज्याभिषेकाची माझं नाटक बघितलं, राज्याभिषेकाचं काय, ते राज्याभिषेक करायचं मनात आलं त्यांच्या, करायचं ठरवलं, अडथळे आले तरी किती मनोरंजक होतं ते.
किती
एखाद्या म्हणजे अफजलखानाचा कोथळा बाहेर काढला त्याच्यापेक्षा जास्त यात ड्रामा होता.
पेक्षा
तुम्ही जर शोधलं तर सगळ्या याच्यात तुम्हाला सापडू शकतं.
शोधलं
तर छत्रपती शिवा, मग मला असं जाणवतं की जाणीवपूर्वक या गोष्टी येऊ दिल्या जात नाहीत. जाणीवपूर्वक एक विशिष्ट विचारधारेचा पगडा किंवा पकड आपल्या मराठी कलाक्षेत्रावर आहे आणि त्या याच्यात काही आपल्या सगळ्या महामानवांविषयी ज्या काही कलाकृती येतात त्याच्यावर अशी एक छुपी दहशत आहे की तुम्ही एक विशिष्ट बाजूच मांडा.
हम्म.
आता छत्रपती शिवाजी महाराज म्हटले की अस्मितेच्या अंगानच मांडा, जेणेकरून फक्त मुस्लिम द्वेष पसरवला जाईल त्यातून. आणि खरं तर महाराज मुस्लिम द्वेष्टे होते का? महाराज कुठल्याही जाती धर्माचा द्वेष करत नव्हते. महाराज फक्त स्वराज्याच्या शत्रू, स्वराज्याचा शत्रू तो महाराजांचा शत्रू, मग तो कुठल्याही जातीचा असो कुठल्याही धर्माचा असो. म्हणजे जसा त्यांनी अफजल खानाला फाडला तसा कृष्णा कुलकर्णीलाही उडवलं आणि चंद्रराव मोरेलाही उडवलं. तर असं काही नव्हतं त्यांचं की अमुक एक जातीचाच मी, आणि पण सिनेमातून दाखवताना फक्त मुस्लिम विरोधी दाख. आणि मग मला जाणवलं की हे जाणीव,
म्हणजे आपलं आता अलीकडचंच उदाहरण बघितलं, दिग्पाल लांजेकरचे जे सिनेमे आले, सहा सिनेमे, मी नाव घेऊन आपल्याला बरं, ते सरळ सरळ हिंदू मुस्लिम आणि ते विशिष्ट राजकीय हेतून विशिष्ट लोकांच्या राजकीय फायद्यासाठी अजेंडा घेऊन केले, प्रपोगंडा सिनेमा होते आणि ऐन म्हणजे व्यवस्थितपणे राजकीय नियोजन करून ते सिनेमे केलेले होते.
हो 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 त्याला आणि करेक्ट, अगदी बरोबर, हो हो केलं जातं.
म्हणजे या पद्धतीनेही लोक याचा वापर करायला लागले.
हे मला जाणवायला लागलं की हेच याचा वापर व्हायला लागलाय.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.